काय बोलतोय? कच्चा टाकला ना, आता अडवला तुला. काय बोलला?
कडी खोल म्हणतोय.
काय करतोय? परतूला आवाज येतोय. त्यांची ती मुलगी.
असं का?
काल्या बोल, काल्या. ये! मारला, रडला तो पोरगा, रडला.
झाला, रडायला लागला.
बोललो ना काका तुम्हाला, इथं चोच मारेल.
चोच मारली.
ते कावळा तुझ्यासारखं बोललं का?
कोणाला बोलतो?
घरी जा.
घरी जा, घरी जाऊ, घरी जाऊ. काय कसा आहे विचारतोय?
कसा आहे? बरा आहे, बरा बरा आहे.
कसा आहे?
तू कसा आहे?
काय बोलतो?
तर हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण आलो आहोत वाडा तालुक्यामध्ये गारगाव येथे, जिथे टॉकिंग क्रॉ म्हणजेच बोलणारा कावळा सध्या खूप व्हायरल होतोय. तर त्याच्या घरी आपण चाललो आहोत. तर इथे आजूबाजूला आपण बघू शकतो की कसा एरिया आहे. तर तिकडे जाण्यासाठी म्हणून मी सकाळपासून निघालेली आहे. इथे येण्यासाठी मी मेन म्हणजे आपलं ठाणे चेक नाका इथून मी सकाळी निघाले, ठीक आहे. तर तिथून आपल्याला इकडे येण्यासाठी सगळ्यात आधी भिवंडीला यावं लागतं किंवा मग वाडाला पण आपण डायरेक्ट येऊ शकतो. तर भिवंडीला मी बसने आले, भिवंडीच्या पुढे त्यानंतर वाडा ही बस मी पकडली, ठीक आहे. आणि वाडाच्या पुढे आता इकडे पुन्हा आपण म्हणजे बस किंवा म्हणजे लाईक ऑटो, हे बघा इथे बघू शकता बस पण जात आहेत, बसेस पण जातात ह्या बाजूला. तर गारगाव इथे आपल्याला जायचंय आणि गारगाव पासून जरा पुढेच आहे. तर चला आपण बघूयाच की कसं जायचंय. तर पहिल्यांदाच असं होतंय की कावळा माणसांप्रमाणे बोलतोय असं. तर हे भारतामध्ये तरी म्हटलं तर म्हणजे भारतामध्ये किंवा जगामध्ये पण आपण बोलू शकतो की पहिल्यांदाच असं घडतंय की कावळा बोलतोय असं. तर त्यामुळेच तो कावळा एवढा म्हणजे व्हायरल होतोय सध्या. तर चला आपण प्रत्यक्ष बघूया की तो खरोखर बोलतो की नाही. आपण म्हणजे स्वतः समोर बघितल्यावरतीच आपल्याला कळेल की खरोखर तो बोलतो की नाही. तर चला जाऊया. तर हे बघा फ्रेंड्स, हेच घर आहे त्यांचं जिथे तो कावळा आहे, बोलणारा कावळा. तर मी झूम करून दाखवते जरा. तर हेच घर आहे, ठीक आहे. तर आता आपण चाललो आहेत त्यांच्या घरी. तर आपण बघूयात की खरोखरच कावळा बोलतो का. ते बघा तिथे बघू शकता ऑलरेडी लोक भरपूर आलेले आहेत कावळ्याला भेटण्यासाठी म्हणून.
आणि माझ्यासोबत आज कोण आहे ते तुम्ही बघू शकता, प्रसाद म्हात्रे, ज्याचं की तो व्हिडिओ ऑलरेडी खूप जास्त व्हायरल होतोय. तर प्रसाद, काय म्हणशील?
तर मित्रांनो, आम्ही आलोय जस्ट इथे गारगाव या गावाच्या इथे. तर इथेच यांचं घर आहे आणि इथेच तो कावळा बोलतो. आम्ही 8 दिवसापूर्वी आलतो इथे, खूप छान आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिला आणि एकदम सुमधुर आवाजात हा कावळा इथे बोलतो आणि भरपूर व्हायरल आहे. तर चला, हिची पण इच्छा होती की मला पण तो कावळा पाहायचा आहे, तर मी बोललो हिला ये तू, आपण जाऊ पाहायला. तर जस्ट इथे आता पोचलोय. तर चला, कावळा कसा बोलतो ते आता पाहूयात.
तर चला जाऊयात. बघू शकता ऑलरेडी किती लोक आली आहेत कावळ्याला भेटण्यासाठी म्हणून. काल्या जेवला? काय म्हणतोस? जेवला तू? जेवला?
हो.
सर्दी झाली?
नाही बोलत तो.
थांब, याला शेव देते.
आताच गाठी दिली.
खोकला झाला?
काल्या, ए काल्या, अरे बोल काहीतरी. एवढे माणसं तुला पाहायला आले, हे बघ, हे बघ किती माणसं पाहायला आलेत तुला. अरे बोल, ही बघ, ही ठाण्यावरून आले तुला बोलायला.
म्हणूनच उचललं पहिला त्याने.
गोड आवडतं वाटतं त्याला.
हा. दर शेव दे. म्हणूनच उचलतोय.
काळ्या.
ते व्हिडिओ एवढे मोठे होते पण ती काय बोलतच नाही कावळा काय. हा बोलला.
हा
कोणाला हे करतो?
आठ आठ.
कोण त्रास देतोय? हा? खरंच बोलतोय रे.
हा मग
हा बघ.
मग
काला तू बोलतो.
काला खाऊ देऊ? पाणी पितो?
कुठे गेला
हा बघ इकडे.
काळ्या? पाणी पी, पाणी पी, पाणी देऊ? पाणी, पाणी देऊ काळ्या तुला?
काका कुठे? काका कुठे?
कुठे आहेत काका तुझे? आई, आई कुठे गेली?
काल्या, काका कुठे?
आई, आई कुठे गेली?
आई कुठे?
काळ्या, आई कुठे गेली?
हट हट बोलतोय, हट हट
त्यालाच उठवायला जातो कधीपासून. हाट बोलतो
बोलतोय.
तो बोलतो माझ्या जागेवर बसू नका.
त्याला, काय हाट बोलतो.
माझ्या जागेवरती बसू नका, हट बोलतोय. दर म्हणू का दर.
घरी जाऊ आम्ही घरी? काळ्या घरी जाऊ? काळ्या घरी जाऊ आम्ही? घरी
ठीक आहे.
तिकडे.
जाऊ घरी आम्ही? हाट चल ग, चल आपण घरी जाऊ, चल.
हाट.
ब्लॉग शूट करताना हात कापतात बाईचा. हात कापतात.
तर मित्रांनो, हा आहे पालघरमधला व्हायरल कावळा, हा पाहू शकता तुम्ही. आणि काय ना, सकाळी सकाळी जर तुम्ही याल ना तर भरपूर काय काय तो बोलत असतो सकाळी, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला. तर हा पाहू.
संध्याकाळी
हे काळू, हे काळू,
तू शेंगदाणे खातोस खाल्या?
खाऊ देऊ तुला खाऊ? हे काळू, खाऊ देऊ तुला खाऊ?
नाही खाणार का ना?
खाऊ देऊ तुला खाऊ? काळू खाऊ देऊ? घे, खाऊ आणलाय बघ तुला. खोकला बरा झाला तुझा? काय रे? हो, कधी बरा झाला?
कधी बरा झाला?
काय रे, कधी बरा झाला?
काल
अरे चालू कर ना व्हिडिओ तू.
होती तो बरोबर.
काळू, कधी बरा झाला खोकला? झाला? माझा तेलकट नाही खाणार तू? अरे हात खाशील तू?
अजिबात नाही खाणार.
तेलकट खाशील?
ते तर फेवरेट आहे त्याचं.
अरे देवा, बघ खोकतो.
ते तर फेवरेट आहे ना पण.
खोटा आहेस तू कावळा. तुझा खोकला बरा नाही झाला तरी बोलतो झाला बरा.
हे घे तर खाऊ. हा बघ खाऊ.
काय बोंबील देऊ का बोंबील? अरे बोंबील, बोंबील देऊ तुला? बोंबील आवडतात का तुला बोंबील? काय रे, चिकन आवडतो का चिकन? चिकन आणलाय तुला, चिकनची भाजी आणली, देऊ का? काय रे काळ्या,
तो बघतो पण आहे काय काढतायत काय वगैरे.
ए काळ्या, गेली तुझी आता क्लिप.
काल्याने दिली काल्याच्या गर्लफ्रेंडला clip.
हा
Breaking news, breaking news. काल्याने दिली काल्याच्या गर्लफ्रेंडला क्लिप. तेव्हा क्लिप घेऊन जातोय
गेला पळाला घेऊन.
तो.
अरे तिकडे ठेवली.
लपवलं त्यांनी, लपवलं त्यांनी त्याच्या गर्लफ्रेंड साठी लपवून ठेवलं क्लिप.
लपून ठेव, लपून ठेव, नंतर दे हो. सगळे गेले ना का तुझ्या गर्लफ्रेंडला दे ती क्लिप. हा देशील ना? काय रे,
हरवू नको का कुठं.
देशील ना? काय रे, हो का नाही? देशील ना? काय रे काळ्या, नेली तुझी क्लिप आता. पाणी घे, घे, पी, पाणी पी, पाणी पी.
घे काय पाणी पी, पी पी पाणी पी. हे बघ असंच सांडवतो, नुसतं पाणी सांडवतो, पितच नाही पाणी तो.
अरे सांडवला, सांडवला रे, पाणी सांडवला.
नुसतं ग्लास सांडवतो तिथे तांबे सांडवतो.
तुला ताण नाही लागली?
त्याचं पोट भरलंय पाणी पिऊन.
ताण नाही लागली तुला?
हा आता तोंड घालतात
हे बघ बोलतोय, हे बघ.
हे बघ, काय बघू, काय बघू? तू बोल ना, ते बघायला आलोय आम्ही. हा काळ्या, तुझं नाव काळ्या आहे, तुझं नाव काळ्या आहे.
खायचं बघ बोल.
हा खोकला झालाय. मेडिकल मधून औषध आणू खोकल्याचा?
हा मला चोच मारतोय काय.
तू आवडलेस वाटतं त्याला.
अरे
काळ्या खूप लांबून आले ती, तिला मारू नको. उई. खूप लांबून आले ती.
काय गर्लफ्रेंडसाठी अजून काही द्यायचंय का?
बरेच काय काय खायला देतात ना त्याला.
हा,
हा हो, काय देऊ तुला?
काय पण देतात ना तेलकट वगैरे?
खाऊ देऊ? खाऊ देऊ?
तेलकट देतात ना काय पण काल्या?
तुला खाऊ देऊ काल्या?
हा बोलला हो, बोलला.
काल्या,
काल्या, तुझं नाव काळ्या आहे.
तुझं नाव काय आहे?
काळ्या
तुझं नाव काय आहे?
परतू. हा परतू.
काय नाव आहे तुझं?
कालू. काळू.
तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
खरंच बोलतोय रे.
तुझं नाव काय आहे?
असं
आई कुठे गेली? आई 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 कुठे गेली?
कालू.
कालू
कालू.
कालू.
कालू, काकाला आवाज दे.
काका
काकांना आवाज दे, काकाला. कालू, कालू.
कालू काका
ए पळ.
भडकलंय काल्या दादा
काय बोलतोय काल्या?
कोण? घरी जाऊ?
त्याला घरी जाऊ, त्याला घरी जाऊ बोलतोय.
अरे घरी जा बोलला आम्हाला.
घरी जाऊ?
खोकला झाला तुला काल्या? तो दोन तीन शब्द बोलतो. कालू, काय नाव आहे तुझं? काय नाव आहे?
कालू
कालू नाव आहे.
कालू काळू काळू, तुला नाव आवडतं तुझं काळू? हो आवडतं नाव.
पाणी नको तुला?
काळू, नाव काय तुझा?
पाणी पी.
हा काळू,
तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे?
काळू नाव आहे का?
काळू.
काय नाव आहे?
काल्या.
पाणी पी, पाणी पी काल्या, पाणी पी.
घरी काल्या घरी कोण कोण आहेत? काल्या घरी कोण कोण आहेत?
सर्वे.
सगळे आहेत? कोण कोण सगळे?
ये भाई, एवढा जवळ नको येऊ,
काळू, नाव काय आहे तुझा काळू?
कॅमेऱ्याला चोच मारशील माझ्या. हा गबसू.
घरी जाऊ,
घरी जाऊ.
जाऊ.
तुझं नाव काय? तुझं नाव काय?
परतू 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 कुठे गेली?
स्टॉप कर.
परतू.
काय नाव आहे तुझं?
नाव काय तुझा? काळू, नाव काय तुझं?
नाव काय तुझं?
काय बोलता रोशनी लांगे? तुम्हाला इकडे कोणी ओळखत नाही. भिवंडीमध्ये रील स्टार सध्या
काय टाकला ना, आता अडवला तुला. काय बोलला?
कडी खोल म्हणतोय. ते कडी लावली आहे ना, कडी खोल म्हणतोय.
बाबू कुठे गेला? काय बाबू कुठे गेला?
तो बघ ना, डोका वर करून करून बघतो सगळ्यांना.
काय रे, घरी आहे बाबू? घरी आहे.
काय नाव आहे तुझं? काय नाव आहे का? कालू. चलो तो झालं, चलो. काय नाव आहे तुझं?
ट्रेंडिंग होता
काळू
ना. आम्हाला आमच्याशी एवढा भारी बोलला ना,
कुठे चालला तू?
त्या दिवशी
कुठे चालला?
जबरदस्त शब्द बोलला.
कुठे चालला?
तुम्ही लवकर आलते, 3 एप्रिल काहीतरी आलते ना? आजचा 16 एप्रिल, 14 एप्रिल.
आता भरपूर जण येऊन गेले. ते अक्षय केकडे वगैरे सगळे येऊन गेले.
खाऊ खातो.
जगदीश पाटील आलता,
गाणं बोललो ना, जगदीश पाटील आलते.
त्याच्यावर गाणा निघला काळ्यावर.
बघ कावळा, तू पण फेमस झाला.
काळ्या, तुझा गाणं ऐकलास का नाही तू?
आजकाल फक्त रील स्टारच फेमस होते, तर तू पण कावळा स्टार झाला आता.
तो सगळ्यात जास्त फेमस झालाय.
ही बघ रील स्टार.
घ्या.
असं उडव ना, तो पकडेल बा, असं उडव असेल तो. तेव्हा दगड कसं पकडला तुझा तो उडवताना?
हा
या
<laughs>
होय,
बघा, कावळा पण खेळतो.
अरे चोचीमध्ये पकडला बरोबर.
कॅच घेतली, कॅच.
कॅच घेतली, कॅच कावळ्याने. कावळा धर धर धर, या धरले, बघितलं का?
ये बघा कसा डेंजर.
कावळा कावळा पण खेळतो.
काहीतरी
हे बघा,
बरोबर चोचीमध्ये पकडतोय बघ ना, कॅच भारी आहे याची.
बरोबर नेम धरतो का.
फिल्डिंग भारी आहे त्याची. हा,
हा,
मुंबई इंडियन्स मध्ये घेतला पाहिजे.
मुंबई इंडियन्स.
कुठल्या टीम मध्ये प्लेअर कमी आहे का बघा.
काय IPL मध्ये जातो का फिल्डिंगला? काय रे, IPL मध्ये जातो फिल्डिंगला?
एक आहे.
हो जातो.
होय म्हणतोय, होय.
ठाकमध्ये बघ धरतो का? हा धरतोस तू, धर, कॅच पकड, घे काय कॅच
काय
हा घे तुझा फेवरेट.
पकड, कॅच कॅच, हा
बरोबर पकडतोय चोचीमध्ये.
कॅच. अरे यार, नाही नाही नाही, out out out, तू आउट.
अरे वा रे,
आऊट झाला.
out out.
तो बोलतो हिशोबाच्या बाहेर
घे कॅच घे.
कॅच पकड,
ए
अरे
हा कॅच
घेतली.
वा.
पकडला.
काय गेलाय.
जा घरी, जा घरी इथून.
आपण सगळे तिकडे गेलो की उडत येईल.
काळ्या घरी जा घरी. काळ्या
आम्ही तिकडे गेलो तर उडत आलेलो तिकडे.
काळ्या घरी जा, घरी तुझ्या.
ये पाणी पी, पाणी पी काळ्या, पाणी पी.
काल्या ऊस कुठे आहे?
इथंच बसतो तो जाम.
हा, थंडावा आहे ना.
थंड आहे ना इकडं? काळ्या पाणी पी, थंड आहे ना इकडं?
होय म्हणते, होय.
हा घे
हो.
घे का.
ऊस खा. मस्त खेळतो हा, बॉल बॅट पण खेळला असेल मस्त. खा ऊस खा, दे त्याला ऊस असेल. तो ऊस खातो? काळ्या ऊस खातो का? खातो.
हो हो खातो.
काळ्या ऊस खाय गे. हा बस बस, तोडू नको, दे चल.
होय खातो.
हे घे ऊस खा काळ्या. हा खोकला झाला तुला, खोकला झाला काल्या.
खोकला झाला.
तुम्ही खोकणारा कावळा बघितलाय का? कावळा खोकतो पण. हे बघा खोकतो, आवाज आला का? काला खोक एकदा. हा परत एकदा.
हा.
हो.
विचार करतोय एवढं होते कॅमेरा.
काळ्या, ए काळ्या, काळ्या
काल्या तुझा फ्रेंड आलाय. काल्या फ्रेंड कुठे तुझा? हा बघ तुझा फ्रेंड आलाय.
ये. हा
ह्याने सगळ्यात जास्त तुला व्हायरल केलं.
हा.
तुला व्हायरल केलं या दादानी. या दादाला बोल thank you बोल, या दादाला thank you बोल. या काला बोंबील खाशील?
ते पण चालले असते, ते पण चालले असते.
हो म्हणतोय.
हो बोलतो. काळा बोंबील खाशील? काय खाशील? बोंबील देऊ? देऊ का तुला बोंबील? होय काल्या, काला बोंबील देऊ तुला? काळा बोंबील पाहिजे? काय देऊ बोंबील?
ओले की सुके?
ओले की सुके देऊ? काय देऊ?
दोन्ही दे, दोन्ही पण दे.
मसालावाला देऊ? मसालावाला देऊ?
कोणते पण चालतील. हा म्हणतोय हा.
कोणतं पण चालतील. सुके देऊ?
चिकन खायचं काल्या?
खोकला झाला तुला?
काल्या चिकन?
काळ्या तरी गर्लफ्रेंड कोण?
काल काल तुला खोकला झाला? अरे खोकतोय तू.
हे काय घाबरत पण नाही, एवढे लोक येतात तरी
उडत नाही विशेष आहे हो, उडत नाही. हा, जात नाही कुठं.
हा ना,
जात नाही, घाबरत नाही ना त्यांना.
हा तेच ना.
एवढी नवीन लोक येतात तरी पण घाबरत
हो ना, एवढी लोक येतात.
माणसं आलं की दुसरे कावळे कसे पळतात?
पण तो लगेच
हा
हा कावळा पळतच नाही, आपल्याला पळवतो ना चोच मारून,
आपण असा गेला तरी पळतात कावळे.
हटहट करतो आपल्याला, चोच मारून पळवतो.
चोच मारून पळवतो ना आम्हाला तू.
घरी जा बोल. ते बघ खाऊ, तो बघ मागे, बघ मागे, तो बघ तिथं खाऊ खायला लावलाय.
काल्या तुझं खाऊ?
आता उठवाल तुम्हाला, उठवल.
खाऊ खाल्ला.
काय करतोय? उठवतोय तू?
बोल रे बोल.
अरे बोल. काका कुठे आहे? काका कुठे आहे? काका कुठे गेले? खोकला झाला तुला? काव काव करत बिचारायला खोकला झालाय. खोकला झाला खाल्या तुला?
तो तेलकट वगैरे खातो ना, त्याच्यामुळे आवाज बसलाय त्याचा.
बरोबर लेगला टर्न झाला तो.
काय काय झालं? तुझा हा रिअल आवाज आहे?
तेच ना, लेगला बॉल बरोबर
<laughs> तुझा रिअल आवाज आहे हा. तुझा रिअल आवाज आहे. तुझा रिअल आवाज आहे. हो, <laughs> तुझा रिअल आवाज आहे.
बाबू.
बाबू तुझ्या प्रसिद्ध झाला माहितीये? हा,
होय होय बोलतो.
होय.
माहितीये तुला? माहितीये? तू फेमस झाला ना?
होय.
तू फेमस झाला? कधी फेमस झाला? काय झालं?
खोल बॅग, बॅग खोल. काय खोल बॅग, उचल बॅग उचल. हा बस बस, बॅगेवर बस. खाऊ आहे बघ, खाऊ हे बघ, खाऊ आहे बॅगेत, बॅगेत खाऊ आहे.
काला नको, काला जाऊ नको.
खाऊ आहे बॅगेत, खाऊ आहे खाऊ. हा
त्यांना
काल्या काल्या, तेव्हा बॅगेत खाऊ आणलाय तुला, ठाण्यावरून खाऊ आणलाय.
Thank you.
काल्या
काय बोलला?
एवढाच आहे, लागेल हा बघा, छोट्या पोरांना लागेल.
चल.
काढलं?
नाही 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 काढली.
बस ना बस.
घे ना पटापट घे त्याच्यात.
हा घे घे.
आता तो येईल.
दिसत नाही.
काय बोलतो काल्या, बोल. काय करतोय?
व्हिडिओ
परतूला आवाज येतोय.
वरती कोण आहे?
त्यांची ती मुलगी,
लहान मुलगी तर
तो त्याचाच आवाज घेतोय याचा.
परतू म्हणतोय, परतू.
काय आवाज येतोय तू? परतू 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 बोल, परतू
काका कुठे? काका
बोल. काल्या काका कुठे?
घेतले घेतले.
चालेल, आले व्हिडिओ.
चल व्हिडिओ पण आले, जाईल मिलियन.
हाच कावळा तो फेमस आहे मित्रांनो.
त्या मारेल तुला.
पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका गोरगाव इथला गावातला हा कावळा फिट फेमस झाला.
त्या व्हिडिओ त्या व्हिडिओ त्या व्हिडिओ.
काय विचार करतोय त्यालाच माहिती. येणार
पकडला.
बोल बाबू, बोल बाबू.
चल बाबू बोल, चल बाबू बोल त्याला.
दादू माझ्याकडे
ओय हम कालिया.
काल्याला बोल, काल्या काल्या बोल, काल्या काल्या बोल, काल्या. हे मारला, रडला तो पोरगा, रडला.
झाला, रडायला लागला.
बोललो ना काका तुम्हाला इथं चोच मारेल.
चोच मारली त्याला.
मारतो ह्याला त्यांनी कावळ्याने चोच मारला याला. काकाला बोला, काकाला
मारतो ना, काय नाही.
काय नाही असं
बोला काल्या.
हा.
होतंय.
थांबा, आवाज येतोय, आवाज येतोय.
रडतो बा आमचा शिवा.
ट्रॅव्हलिंग शूट
नेहमी पाणी सांडतो, नेहमी पाणी सांडतो. 5 ग्लास सांडले पाणी. काल्या काय करतो?
काल्या सांग, काल्या.
काय करतो? कालू आहे तुझं नाव? कालू आहे.
आम्ही इथं हरी पाटीलला होतो म्हणून तुला
नाही, आम्ही येतो ना तिकडे
चिंचघरला बरेच पोरं यायचे ना, चव्हाण साहेब, बरेच यायचे.
पार्थू, पार्थूला आवाज देतो.
त्यांच्या घरातले माणूस आहे.
त्यांची मुलगी आहे.
तिकडे मित्र आहे हॅरी वगैरे.
कोणाला आवाज देतो? पार्थूला आवाज देतो.
हा बरोबर.
हा काल्या, पार्थूला आवाज देतो. कोणाला आवाज देतो?
आहेत ना ब्लॉगला बऱ्याच व्हिडिओ मध्ये आहेत गावात वगैरे.
काले तू चोच मारलीस ना बाबूला?
तो बाबू बोलतो मी खालीच नाही येणार आता, मी इथंच राहतो.
काल्या?
कोण? कोणाला बोलतो?
घरी जा.
घरी जा, घरी जाऊ, घरी जाऊ. काय कसा आहे विचारतोय?
कसा आहे? बरा आहे, बरा बरा आहे. तू कसा आहे?
काय बोलतो? आवाज नाही येतो तुझा, परत बोल. पार्थूला आवाज देतो, पार्थूला आवाज देतो, पार्थूला आवाज देतो. कोणाला आवाज देतो? ओय काल्या.
चालू चालू.
बाबू कुठे आहे बाबू?
बाबू.
काका कुठे आहे? काका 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 कुठे आहे?
जेव्हा ओरिजिनल कंटेंट
दादा.
आता एवढे 10,000 आले तरी कमी बरं वाटतं.
बघायला टाइम नाही, लाईक
काका आहेत का काका?
आवाज आहे त्याला.
पार्थू बोल, पार्थू.
काय रे?
काका.
तुम्ही गाडीमध्ये आले?
काका कुठे आहेत काका?
घरी गाडीमध्ये
मला जाम भीती वाटते.
कुठे आहेत काका? खाऊ खातो का? खाऊ खाऊ खातो.
त्याला चिली पिलींचा आवाज पाहिजे. पार्थू नाही, नाही आली, पार्थू नाही आली.
घरी जा म्हणतोय, घरी जा.
एंजल, एंजल आवाज, एंजल, एंजल आवाज, एंजल.
बाबू, बाबू.
तो बाबू आवाज देतोय.
बाबू.
बाबू.
हा बघा, हा बाबू आवाज देतोय. या बाबूला बोलत आहे.
बाबू, आवाज द्या.
बाबू.
बाबू, आवाज दे.
हो सांग हो.
बाबू.
ह्याच बाबूला चोच मारलं या.
याच बाबूला चोच मारली.
बाबू सांग बाबू.
हाच कावळा आहे तो मित्रांनो, फिट फेमस झालेला आहे सोशल मीडियावर. हे बघा, चोच मारतो, उठवतो त्याच्या जागेवर ना, उठवतो ते सगळ्यांना. उठू का? हा
काले बॅग घेऊ? काले बॅग घेऊ? घेऊ बॅग?
हा, हो हो सांग हो.
काले बॅग घेते. हा, चल, जाते मी.